हा, आता कुठल्या पिकामधून अधिक नफा मिळतो ह्याचं माझ्याकडे तरी एकच उत्तर आहे की ढोबळी मिरची हे कॅश क्रॉप आहे. बघा, कॅश क्रॉप आहे कसा आहे त्याचा आता जर तुम्हाला आता एक थोडंसं एक लगेच उदाहरण देतो की साधारणतः आपल्याला जरा ते त्याचा खर्च महाग आहे, खर्च हा बाजूला ठेवा, पण जर त्याचा जी त्याचा जो दर आहे हा फार कधी कधी उच्चांक येतो आणि जर तो दर आणि आपल्या वेळ जर एकत्र आली तर एका वर्षामधूनच तुम्ही कुठचे कुठे निघून जातात. म्हणून हे मी तरी सांगेन की तुम्हाला ढोबळी मिरचीची लागवड ही जास्त उत्पन्न देते.
जर करायचं असेल तर किमान एक वर्ष आपण प्रयोग म्हणून सर्व सुरू करूया. ते जर यशस्वी झालं तर तुम्ही सहज ह्यांना भेटायला याल की अजून आम्हाला वाढवायची आहे आणि मग ती कशी वाढवायचं वगैरे. अजून काही प्रश्न? <laughs> हा, नाही, एक मिनिट. रामूभाईंशी किंवा आपल्या राजूभाईंशी पण बोलताना नेहमी आमचा एक विषय येतो ज्याची खंत आम्हाला वाटते शेतकरी म्हणून, फक्त ह्या दोघांची नाही तर सर्व समस्त शेतकरी वर्गाची खंत पण त्यानिमित्तानं खास सांगायची आहे की शेतकऱ्यांना सर्वसाधारण सरकार म्हणते की जीएसटी नाही, शेती ही टॅक्स फ्री आहे असं म्हटलं जातं, पण त्याच्याबद्दल काय नेमकी भूमिका असली पाहिजे असते सरकारची, ज्याच्याबद्दल सरकारला प्रश्न केले तर त्यांच्याकडे उत्तर नाही, पण त्याच्याबद्दल राजूभाई नक्कीच त्याच्याबद्दल सांगतील.
टॅक्स फ्री आहे, टॅक्स.
जीएसटी बद्दल जरा सांगा ना.
आता सर्व इथे विद्यार्थी आहेत, सर्वांना माहिती आहे की शेतकऱ्यांना टॅक्स लागत नाही. पण मी तुम्हाला सांगतो की हा कुठलाही व्यवसाय करणारा जो व्यावसायिक आहे त्यापेक्षा अधिक टॅक्स हा शेतकरी देतो. कसा ते मी तुम्हाला सांगतो. कुठलाही व्यवसाय करताना तुम्ही जे उत्पन्न मिळवतात त्याच्यावर सरकार टॅक्स आकारते, पण शेती करता ज्यावेळेस तुम्ही पहिलं बीज विकत घेतात त्या दिवसापासून प्रोडक्शन निघे परत अठरा ते अठ्ठावीस टक्के जी एस टी हा शेतकरी भरत असतो, आगाऊ भरतो म्हणजे ते प्रत्येक वेळेस. आणि आमच्याकडे कुठलाही जी एस टी नंबर नसल्यामुळे आम्हाला त्याचे पैसे परत मिळत नाही. आणि शिवाय शिवाय इतकं करून सुद्धा आज ह्या माध्यमातून आता पत्रकार आहेत, सरकारच्या धोरणाविषयी म्हणतो बोलतो, आता प्रश्न आलेलाच आहे. तर मला असं वाटते की शेत आज सरकार असं म्हणते की शेतकऱ्यांची प्रगती व्हायला पाहिजे, कारण हा प्रश्न सी एम साहेबांशी पण माझ्या चर्चेमध्ये आला होता आणि तो मी मांडला होता, सी एम साहेबांनी पण उत्तर दिलेलं नाही. तर मला असं सांगायचं आहे की हा जी एस टीच्या माध्यमातून आम्ही भरपूर टॅक्स भरतो, शिवाय जी काय प्रगती आम्ही याच्यातून साध्य केलेली आहे की तुम्हाला एकच सांगतो की एवढा उच्चांक आम्ही शेतीमध्ये केलेला आहे की त्याची दखल हे इन्कम टॅक्सने घेतलेली आहे नाही. तर तो प्रश्न असा आहे की त्यांच्या उत्पन्न शेतकऱ्यांची प्रतिमा सरकार दरबारी अजूनही मी जसं सांगितलं वरती शेतीकडे पाहणारा दाढीवाला शेतकरी हातात काठी केल्या तीच आहे, ते मान्य करत नाही. करोडो रुपये वगैरे त्यांच्या त्यांना सरकारी अधिकाऱ्यांना चक्कर येते, सरकारी अधिकाऱ्यांना चक्कर येते अक्षरशः, अरे एवढे दोन चार करोड पाच करोड रुपयाची गोष्ट समजा शेतकरी आहे शक्य मानत नाही. तर मला असं वाटतं की ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून सरकार परत एक मला त्यांना सूचना करायची आहे की खरोखर त्यांनी शेतकऱ्याचं उत्पन्न हे जवळून पाहायला पाहिजे आणि जो काही आम्हाला जी एस टी आहे तो जी एस टीच्या माध्यमातून आम्हाला सूट मिळण्याकरता जी एस टी नंबर मिळाला पाहिजे.
खरोखरच कोणताही व्यावसायिक आपलं उत्पन्न जाहीर करणार नाही, पण इथे सगळं व्हाईट म्हणजे शुभ्र असल्यामुळे आपण सांगू शकतो की शेतकऱ्याचं एवढं मोठं उत्पन्न आहे. पण खंत हीच आहे की सुरुवातीला घेतलेल्या रोपापासून त्यासाठी असणाऱ्या खतांपासून ह्या सगळ्याला पहिलं घेताना खत टाकायचं आहे, ड्रिप इरिगेशन करायचं आहे, त्यासाठी नळ्या आणायच्या आहेत, तर ह्या सर्व खरेदी करताना पहिला जीएसटी भरावा लागतो.